Verma multi speciality dental clinic, मोफत तपासणी 25 मे 2025 पर्यंत. डॉक्टर गौरव वर्मा व डॉक्टर प्रिया वर्मा यांच्या डेंटल क्लिनिक मधील उपलब्ध सुविधा: वेडेवाकडे दात सरळ करणे, मुख सौंदर्यवर्धक उपचार, किडलेल्या दातांना रूट कॅनल ट्रीटमेंट, दात काढणे, दातामध्ये सिमेंट भरणे, कायमचे दात पक्के बसविणे, संपूर्ण कवळी बसविणे, लहान मुलांच्या दातांचे उपचार, अक्कल दाढेवरील शस्त्रक्रिया, मुख कर्करोग निदान व सल्ला, दातांना कॅप बसविणे इत्यादी. स्थळ: वर्मा मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिक, पहिला माळा, LG complex, Chhatrapati Shivaji Maharaj चौक, खांडी रोड, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. यवतमाळ पुसद करिता भाजपाचा नवीन जिल्हाध्यक्ष लवकरच. महाराष्ट्र कोर कमिटीकडे 22 नावे गेलीत. भारतीय जनता पार्टी यवतमाळ व पुसद करिता दोन नवीन जिल्हाध्यक्ष निवडणार असल्याचे कळते. याबाबत काल दिनांक 29 एप्रिल रोजी पुसद व यवतमाळ येथे बैठक पार पडल्याचे सुद्धा कळते. पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून व इच्छुक उमेदवारांच्या प्रयत्नात असणारी 22-22 नावे महाराष्ट्र कोर कमिटीकडे पाठवण्यात आली आहे. यवतमाळ जिल्ह्यामधून भाजपा दोन जिल्हाध्यक्षांची निवड करीत असते. त्यामध्ये पुसद येथून 22 नावे व यवतमाळ येथून 22 नावे राज्याच्या कोर कमिटीकडे गेले आहेत. ती कोर कमिटी तीन नावे फायनल करून यवतमाळ येथील तीन व पुसद येथील तीन नावे आल्यानंतर सहपालकमंत्री डॉक्टर अशोक उईके, माजी आमदार मदन येरावार व नितीन भुतडा या सहा नावापैकी एक यवतमाळ व एक पुसद अशा दोन जिल्हाध्यक्षांच्या नावावर शिक्कामोर्तब करणार असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून कळते. भाजपाचे जिल्हाध्यक्षपद मिळावे याकरिता इच्छुक जोरदार फिल्डिंग लावत आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.